नमस्कार, माझ्या छोट्याशा किचनमध्ये तुमचं खूप सारं स्वागत. आज आपण मस्त अशी भाजी बनवणार आहोत. चला तर मग आपण आता भाजीला सुरुवात करूया. फ्लावर, शिमला मिरची आणि थोडंसं पनीर घेतलेलं आहे. ते सगळं कट करून आणि स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. एक तव्यावरती तेल घालून फ्लावर मस्त फ्राय करून घ्यायची आहे. अगदी अशा पद्धतीने. घरामध्ये भाजीला काही नव्हतं, थोडंसं फ्लावर होतं, 2 शिमला मिरच्या होत्या आणि 100 ग्रॅम पनीरमध्ये मी ही भाजी बनवली आहे. फ्लावर मस्त अशी काढून घ्यायची आहे एका डिशमध्ये. नंतर आपण त्यामध्ये शिमला मिरची घालून घेणार आहोत अगदी अशा पद्धतीने. ती थोडी फ्राय झाली की तीही आपल्याला त्याच डिशमध्ये काढून घ्यायची आहे आणि पनीर मस्त लाल होईपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. तुम्हाला फ्राय करून आवडत नसेल तर कच्चंही ठेवू शकतात. तसंच नंतर आपण मसाला काढून घेऊया. इथे एक कांदा घेतलेला आहे मी बारीक चिरून, एक टोमॅटो, अद्रक लसूण आणि त्यानंतर 2-3 काजू घालून घ्यायचे आहे आणि मस्त अशी बारीक आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे. इकडे कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे. मी 2 चमचे तेल घालून यामध्ये घेतलेले आहे. तेल गरम झाल्यानंतर ती पेस्ट आपल्याला टाकून घ्यायची आहे. तेजपत्ता टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालून हळद मिक्स करून घ्यायचं आहे अगदी अशा पद्धतीने. मिक्स झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये मसाले टाकून घ्यायचे आहे. ही धना पावडर आणि त्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मी घरातलंच लाल तिखट वापरलेलं आहे, तुम्ही दुसरंही बाहेरचं लाल तिखट, काश्मीरी लाल मिरची पावडर वापरू शकतात. फ्लावर आणि शिमला मिरचीच फक्त मी ह्या मसाल्यामध्ये घालून घेत आहे आणि ती मस्त एकसारखी अशी फ्राय करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर मी पनीर मसाला टाकलेला आहे आणि घरातलं लाल तिखट तुमच्या चवीनुसार टाका, मी 2 चमचे टाकलेले आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे अगदी अशा पद्धतीने. त्यानंतर मिक्सरचं भांडं थोडंसं धुवून त्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे, अगदी थोडं, आणि मिक्स करून घ्यायचं आहे अगदी अशा पद्धतीने. मिक्स झाल्यानंतर आपण 2 मिनिटांसाठी झाकण ठेवून घेणार आहोत, जेणेकरून ते पाणी पूर्ण शोषून घेईल, तेल सुटेल अशा पद्धतीने. हे बघा, पाणी पूर्ण आपलं हे झालेलं आहे आणि मसाला मस्त असा फ्राय झालेला आहे, तेल सुटलेलं आहे, बघू शकतात. त्यानंतर तुम्हाला लागेल तितकं पाणी घालून मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त पातळ रसा बनवणार नाहीये मी, घट्टसर दाटसर रसा आपल्याला बनवायचा आहे. आपल्याला लागेल तसं पाणी घालून झाकण ठेवून घ्यायचं आहे अगदी अशा पद्धतीने. एक 5 मिनिटानंतर बघू शकतात मस्त अशी थिकनेस ग्रेव्ही झालेली आहे. हे बघा, मस्त अशी दाटसर घट्ट ग्रेव्ही झालेली आहे आणि फ्लावर पण शिजलेली आहे. हे बघा, फ्लावर पण तुटते, ती पण शिजलेली आहे, म्हणजे शिमला मिरची तर शिजलेली असेल.
मस्त अशी शिजली. त्यानंतर आपल्याला थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त अशी उकळी आलेली आहे. त्यानंतर आपल्याला पनीर घालून घ्यायचं आहे. सर्व पनीर त्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. छान दिसते ना भाजीला काही नाही तर ही भाजी एकदम मस्त हॉटेलसारखी रेडी होते. आणि त्यानंतर आपल्याला कस्तुरी मेथी घालून घ्यायची आहे, अगदी थोडीशी कुस्करून हातावरती आणि मिक्स करून घ्यायचं आहे अगदी अशा पद्धतीने मस्त. हे बघा मस्त तेल सुटलंय भाजीला. आपली भाजी एकदम खाण्यासाठी रेडी झालेली आहे, पण आपल्याला त्याला तडका द्यायचा आहे. मी एक हंड्यासारखं म्हणजे हंडी म्हणतात त्या पद्धतीने भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये सगळी भाजी अशी आपल्याला काढून घ्यायची आहे तडका देण्यासाठी. अशा पद्धतीने भांड्यामध्ये मी सगळी भाजी काढून घेतलेली आहे. हे बघा मस्त आपली भाजी दिसते. चला तर मग आपण तडक्याची तयारी करूया. येथे गॅस चालू केला आहे. तडका देण्यासाठी भांडं ठेवलं, त्यामध्ये 1 चमचा तेल घालून घ्यायचं आहे आणि मस्त असा बारीक चिरून ठेवलेला लसूण आहे तो मस्त तडतडल्यानंतर आपण जिरे फोडणीमध्ये घातलेले नव्हते म्हणून आता फोडणी तडक्यासाठी जिरं घातलेलं आहे. नंतर 2 लाल मिरच्या तोडून मस्त अशा घालायच्या आहेत. मस्त तडतडल्यानंतर वरतून भाजीला तडका द्यायचा आहे आणि नंतर मस्त हिरवीगार कोथिंबीर टाकायची. आपली मस्त भाजी अशी रेडी झालेली आहे. रेसिपी कशी वाटली लाईक शेअर सबस्क्राईब करा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत.